शहादा तालुक्यातील असलोद श्री नागेश्वर महाराज यांच्या यात्रोत्सवाला प्रारंभ झाला असून नवस फेडण्यासाठी व दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली. ही यात्रा 2 ते 3 दिवस चालते. यात्रोत्सवानिमित्त सकाळी गावातून ध्वज मिरवणूक काढण्यात आली. मंदिरात श्री नागेश्वर महाराज यांच्या मूर्तीचा प्रकाशा येथील तापी नदीतून कावड यात्रेद्वारे आणलेले जलतीर्थ व दुधाने अभिषेक करण्यात आला. मंदिरात ताराचंद पवार यांच्या हस्ते पूजा करून नवीन ध्वज चढवून आरती करण्यात आली. यात्रेनिमित्त नवस फेडणे व सत्यनारायण महापूजेसाठी भाविकांची गर्दी जमली होती. या दरम्यान माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी तसेच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, राजेंद्र बाविस्कर, सीताराम पावरा, जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे, माधवराव पाटील, सुरेंद्र कुवर, संजय खंदारे, छोटू कुवर आदींनी यात्रेत भेट देऊन नागेश्वर महाराजांचे दर्शन घेतले व तगतरावाचे पूजन करून डबच्या तालावर ठेका धरला. परिसरातील नागरिक दर्शन घेऊन खरेदी केली. यात्रेसाठी सरपंच सुशीला प्रकाश भी, उपसरपंच विलास पवार, दीपक गिरासे, ग्रामसेवक मुकेश जाधव, ग्रामपंचायत सदस्य नागेश्वर मंडळाचे सुरेश साळुंखे, बीएसपीचे राजू वानखेडे, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. तसेच असलोद येथील पोलीस दूरक्षेत्राच्या कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Prashna Chinha News साठी जिल्हा चीफ ब्युरो संजय मोहिते, शहादा.